पण कसा येतो खोकला दाखव. कसा एवढं येतो खोकला तुला? हं? का तोडलं बा ते?
मीच तोडले.
का तोडलं?
दीदीने तोडले.
दीदीने तोडलं. मग इंजेक्शन कुणाला द्यायचं?
मीच करते इंजेक्शन.
तूच करते इंजेक्शन?
मीच करते.
कुणाला इंजेक्शन करतोय?
मीच.
कुणाला?
मीच.
कशासाठी?
मीच.
तुला ताप आलाय का?
ताप.
कुठं ताप मोजतात?
इथं.
इथं ताप मोजतात? डॉक्टर मोजतात का?
आता मोजतो.
आणि खोकला कुणाला येतो?
मला.
कसा येतो खोकला?
मला.
पण कसा येतो खोकला दाखव.
असं.
कसा एवढं येतो खोकला तुला? मग तू रुमाल नाही धरत खोकला आला तर?
आला.
कसं धरते रुमाल?
खोकले होते.
कशा हाताने धरते खोकलाला? ओ बापरे. आणि सर्दी आल्यावर कशी करते?
असा.
कशी?
हेला करते.
सर्दी सर्दी कशी करते सर्दी आल्यावर? तशी करते का? मग रुमाल नाही घेत सर्दीला पण?
सर्दी.
आ? मग कशाने पुसते तू सर्दी?
सर्दी.
हं? नको तोडू.